हाय हॅलो मंडळी, नमस्कार. तर संध्याकाळीचे सहा वाजलेले आहेत मस्त असे. तर आता आपण संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करावीच लागते. दररोजचा हा नवीन नवीन प्रश्न असतो की जेवायला काय बनवायचं. तर आता आज ठरवले आहे की सिम्पलच जेवण बनवूयात आपण. तर मी ते डाळ शिजायला ठेवलेली आहे. तर आपण एक चार शिट्ट्या काढून घेणार आहोत. तुरीची डाळ आहे, तर अगदी वरण करण्यासाठी आपण हे छान असं शिवून शिजवून घेणार आहोत. तर अशी ती शिट्ट्या वगैरे झालेल्या आहेत. तर आता आपण मस्त अशी वांग्याची भाजी बनवणार आहोत. तर आपलं जेवण अगदी सिम्पल असणार आहे. छान असं तुरीच्या डाळीचं वाफाळलेलं गरमागरम असं वरण, वांग्याची भाजी, भात आणि चपाती. तर इथे तेल तापलेलं आहे, आपण फोडणीची तयारी करत आहोत. जिरे मोहरी घातलेले आहेत, अद्रक लसूण किसून घातलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. तर आता आपण छान असं हे फ्राय करून घेत आहोत फोडणी. तर ह्याच्यामध्ये मी हे बघा वांगा आणि कांदा मी चिरून घेतलेला आहे, तो असा पाण्यातून काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे आता मी हा फोडणीत घालणार आहे. तर मस्त असा हा वांगा आणि कांदा अशा उभ्या स्लाईसमध्ये चिरलेला आहे मी. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही बारीक देखील चिरू शकता, पण आमच्याकडे महिन्यातून किंवा आठ पंधरा दिवसातून एकदा तरी हे सिंपल जेवण असतंच. वांग्याची भाजी, वरणात वरण भात, तूप असं. तर मस्त हे वाफलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये चटणी घालणार आहोत, म्हणजेच मसाला घालणार आहोत. तर मी ते सर्वात प्रथम चवीनुसार मीठ घालते आहे आणि इथे मी अगदी एक ते दीड चमचा इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे मी. कांदा लसूण मसाला आणि एक चमचा काळं तिखट घातलेला आहे, जो आपला घरगुती मसाला असतो तो. आणि यात थोडंसं पाणी घालून आता आपण हे छान असं मिक्स करून हे वाफून घेणार आहोत. तर मस्त असं वांगं शिजेल तोपर्यंत इकडे आपण बघू शकता डाळ ही छान अशी शिजलेली आहे. आणि आता या डाळी डाळीला आपण बारीक करून घेणार आहोत रवीच्या साहाय्याने. तर मस्त अशी डाळ शिजलेली आहे. तर ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालणार आहे. आता कोणी फोडणीत देखील घालतात, पण अशी हळद घातली तर ह्याचा स्वाद खूप मस्त येतो. फोडणीमध्ये हळद जळते, त्यामुळे त्याला करपलेला वास येतो, ह्यासाठी मी ह्याच्यामध्ये ही हळद घालते आहे. तर आता आपण भाजी बघूयात. भाजी देखील मस्त अशी शिजलेली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये अगदीच दोन चमचे शेंगदाणा कूट घालणार आहोत आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. तर मस्त अशी आपली भाजी इथे रेडी झालेली आहे. मस्त अशी भाजी रेडी झालेली आहे.
तर आपण इथे जास्त तेल देखील वापरलेलं नाही, अगदीच साधं जेवण म्हणजे साधं जेवण म्हटलेलं आहे. तर आता आपण वरणाची तयारी करत आहोत. तर इथे मी तेल तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे आणि कढीपत्ता आणि लसूण हे घातलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर देखील घातलेलं आहे. स्टीलच्या पातेल्यामध्ये थोडंसं लवकर तापतं पातेलं, यासाठी मी ते लगेच वरण ह्याच्यामध्ये ॲड करत आहे. तर बघू शकता तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही नंतर जसं तुम्हाला हवं असेल तसं पातळ किंवा घट्ट तुम्ही ह्याचा कन्सिस्टन्सी ठेवू शकता. तर बघू शकता इथे तुम्हाला हवं असेल तर आणखी थोडं पाणी तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. तर बघू शकता आपलं सिंपल जेवण रेडी झालेलं आहे. चपाती, लोणचं, वांग्याची भाजी, वरण आणि भात आणि त्याच्यावर थोडंसं तूप. तर कसं वाटलं हे नक्की सांगा. महिन्यातून पंधरा दिवसातून एकदाही नक्की साधं जेवण बनवा. धन्यवाद.